नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील आपेगाव येथील जय किसान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील 1993-94 बॅच दहावीची तब्बल 32 वर्षानंतर एकत्र येत स्नेहमेळावा अर्थात गेट टुगेदर शाळेच्या ग्राउंडवर रविवार दिनांक 11 मे रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जुन्या आठवणींना उजाळा देत हा सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी 32 वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शाळेतील आठवणींनी काहींच्या चेहऱ्यावर हास्य फुलले तर काहींचे डोळे पाणावले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयजीत बापू शिंदे यांची उपस्थिती होती. तर यावेळी व्यासपीठावर माजी सर्व शिक्षक UV Dhege, Yuma Gore, JM Nandure, NK Rokade, DD Kakade Kadke, DN Kulkarni, MD Solanke, Ghadge, Kendre, Sakhare, Lam, Chavan, Bhapkar, Nagishe, Dhimdhime, Pakhare, Dalvi, Hazare आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर संस्थेच्या सहसचिव वर्षा शिंदे यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालासाहेब नागिसे यांनी करत अधिक माहिती दिली.
नाव आहे बालासाहेब बाबासाहेब नागिसे. माझं शिक्षण झालेलं आहे BScपर्यंत. सहावी ते दहावीपर्यंत मी आपेगावच्या शाळेत होतो. इथंच आपल्या नागिसे सरांकडेच होतो मी राहायला. आणि 12वी माझी योगेश्वरी कॉलेजला झालेली. आणि तिथून 12वी झाल्यानंतर लगेच मी ग्रॅज्युएशन केजला केलेलं आहे, वसंत महाविद्यालय केज, BSc. आणि BSc झाले की लगेच 2000मध्ये मला STमध्ये जॉब भेटला कंडक्टर म्हणून. आणि आता मी जवळजवळ 25 वर्ष झाले या जॉबवर आहे. आता माझी सर्व्हिस आणखी 12 वर्षे राहिलेली आहे. हां, आणि माझे मुलं आता सध्याला लातूरला आहेत शिकायला. मी लातूरलाच आहे सध्या स्थायिक आणि तिथून मी अपडाऊन करतो. फक्त मी मुलाच्या शिक्षणासाठी फक्त लातूरला राहिलेलो आहे. माझं फक्त ध्येय एकच आहे, फक्त मुलाला चांगलं शिक्षण देणे, बस. माझं पुढचं ध्येय काहीच नाही. आणि सर्व विद्यार्थ्यांनी, मित्रांनी, मैत्रिणींना सगळ्यांनी साथ दिली, ग्रुप वाढवला, कार्यक्रमासाठी नियोजन केलं चांगलं, सर्वांनीच मेहनत घेतली. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
विद्यार्थी लहानाचे मोठे झाले की विद्यार्थी ओळखू येत नाहीत, परंतु गुरुजनांना कधीही विसरू न शकणारे विद्यार्थी आपल्या गुरुजनांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत असतात. या शाळेत आमच्या हातून चांगलेच विद्यार्थी घडल्याचे शिक्षक यावेळी बोलताना सांगतायत.
आनंदाचा मेळावा आहे.
मन दाटून आलंय, भावना व्यक्त करण्यासाठी बरचसं काहीतरी बोलावं वाटतंय. जेथे आहे जिव्हाळा ती हीच शाळा, जेथे आहे जिव्हाळा ती हीच शाळा. या युक्तीप्रमाणे आपण हा कार्यक्रम आयोजित केला. 94 नंतर बऱ्याच आपल्या विद्यार्थ्यांच्या भेटी झाल्या, परंतु बरेच असे चेहरे आहेत की त्यांची भेट झाली नाही. परंतु जुन्या आठवणीला नवीन उजाळा निर्माण होत आहे.
यावेळी या माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर अनेकांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या जुन्या आठवणी मांडत डोळ्यातून अश्रू वाहत होते.
गंगेचं पाणी जसं गंगेला अर्पण करावं, अगदी त्याच न्यायाने, अगदी त्याच न्यायाने त्या गुरुवर्याने आम्हाला जे ज्ञानार्जन पाजलेलं आहे, अगदी त्याच ज्ञानातून उतराई होण्याकरिता हा केलेला छोटासा प्रयत्न आहे बघा. ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी पाचवीला या शाळेमध्ये प्रवेश केला आणि तेव्हा या ठिकाणी आल्याबरोबर आम्हाला अगदी करमत नव्हतं, उदासीनता झालेली होती, अंतःकरण द्रवीभूत झालेलं होतं आणि अंतःकरणातून मायेचा पाझर फुटत होता. त्याचं कारण असं होतं, नवीन शाळा होती, नवीन शिक्षक होते, नवीन मित्र होते आणि आप्पांची शिस्तसुद्धा नवीन होती बघा. आणि पहिल्याच दिवशी आम्ही प्रार्थनेला उभा राहिलो आणि जिल्हा परिषदमध्ये कसं उभा राहावं, कसं उभा राहावं हे आम्हाला कळत नव्हतं. आणि जिल्हा परिषदमध्ये जसं उभा राहावं तसं याच पटांगणामध्ये मायबापांनो इथं उभारल्यानंतर आम्ही लाईन सोडून बाजूला उभारलो.
यावेळी कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण महर्षी शेषराव आप्पा शिंदे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. आपल्या वर्गातील व आपली गुरुजन वर्ग यांच्या प्रती मयत झालेल्या मित्रमैत्रिणी व गुरुजन यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत म्हणून वर्गात प्रवेश करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्ञानेश्वर माऊली व शेषराव आप्पा शिंदे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर गुरुजनांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी MA MEd झालो. आप्पांचा एक विश्वासू चांगला म्हणजे व चांगला आहे. मला इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की तुलाच घ्यायचं. आणि मग मी जयजीत बापूंच्या मेवण्यांना घेऊन आलो, माझ्या मेवण्यांना घेऊन आलो. ते म्हणले यांना कशाला घेऊन आला तू, तुला सांगितलं होतं ना की तुलाच घ्यायचं आहे म्हणून. म्हणजे शब्दाचे पक्के असलेले आप्पा, शब्दांचे पक्के असलेले आप्पा. थोरबोले सर होते माझ्या वेळेस, माझ्या वेळेस काकडे सर होते, माझ्या वेळेस रोकडे सर होते. लयच बदके देत होते हो, लघवी होईपर्यंत मारित होते ते. म्हणजे ह्याचा अनुभव मी घेतला. याचा परिणाम असा झाला की आता काही पालक म्हणजे काही विद्यार्थी तिथं ऑफिसमध्ये भेटायला आले होते की आता जी प्रचलित पद्धत आहे मारू नका, तर त्याचा विपरीत परिणाम असा होतो की ज्या वेळात, ज्या काळामध्ये त्या मुलाला रट्टे द्यायला पाहिजेत किंवा ज्या काळात त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, त्याचा परिणाम असा होतो की तो पुढे समाजामध्ये सुधारतो. गोरे सर लय मारीत होते, भरपूर मारीत होते ते.
यावेळी काही वर्गमित्रांनी आपले मनोगत व्यक्त करताना गुरुजनांना कृतज्ञता व्यक्त करून गुरुजनांमुळे आम्ही आज येथे उभा आहोत. आई वडील व गुरुजन यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आज विविध क्षेत्रामध्ये काम करत आहोत. त्यामध्ये कोणी पोलीस खात्यामध्ये, कोणी शिक्षक, कोणी गृहिणी, कोणी पत्रकार, कोणी उद्योजक, कोणी व्यवसाय असेही झाल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
ठराविक गोष्टी सांगतो. माझ्यासाठी आपेगाव हे मामाचं गाव होतं. दुसरी गोष्ट ही शाळा. शाळेत ॲडमिशन कसं झालं? ॲडमिशन जन्म देणारी व्यक्ती वेगळी होती, ॲडमिशन देणारी व्यक्ती वेगळी होती माझ्या जीवनामध्ये, आणि मला घडवणारे होते माझे आजोबा मेघराज महाराज, सगळ्यांना माहीत आहेत. तर माझ्या जीवनामध्ये या शाळेनं काय दिलं, तर पहिलं एक असाध्य ते साध्य करिता सायास, हे पहिलं वाक्य. म्हणजे जीवनाच्या वाटेवर जेव्हा जेव्हा मी कुठेही गेलो, मला कुठेही असं वाटलं नाही की मी एकटाच आहे. जे काही मी या शाळेकडनं घेतलं ते माझ्यासोबत होतं. दुसरं, आपण प्रत्येक ठिकाणी, आता महाराज मंडळी आहे इथं आणि मलाही थोडंसं कळतं, धन्य आजी दिन संत दर्शनाचा म्हटलं जातं, पण माझ्यासाठी आजचा दिवस धन्य आजी दिन ह्या सर्व शिक्षक वृंदाचा. आज जे ग्राउंडवर ह्या गावामध्ये काम करत होते, म्हणजे मुन्ना महाराज असो किंवा युवराज असो, सगळ्यांनी या सरांना जो जाऊन विनंती केली आणि या कार्यक्रमाला या म्हणून जे विनंती केली, आपल्यामुळं मला या सर्वांचं दर्शन झालं.
विशेष म्हणजे जुन्या आठवणी म्हणजे एक वेगळंपण असतं आणि जय किसान विद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे शिक्षण मिळालं त्या शिक्षणाची शिदोरी घेऊन विद्यार्थी विविध क्षेत्रात आपलं नाव लौकिक करत आहेत. परंतु या 93-94च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एक स्नेह मेळावा उपस्थितांबरोबर घेतल्याने एक वेगळाच आनंद या परिसरात निर्माण झाला.
माझं पण भुतडासारखंच आहे, मामाचं गाव. मी भुतडा कमी वेळेस आला असेल इथं, पण मी खूप वेळेस आलो. प्रत्येक 3 महिन्याला, 2 महिन्याला, 4 महिन्याला ह्या गावामध्ये मी आलो. शाळा माझ्यासाठी 93मध्ये सुटली, पण माझ्यासाठी काही सुटली नाही. मी शाळेत यायचो, माझा वर्ग बघायचो, मी इथल्या विद्यार्थ्यांना भेटायचो आणि जाता जाता स्टाफ रूममध्ये पाहायचो की मला कोण दिसतंय का माझं, म्हणजे माझे वर्ग, माझे शिक्षक, माझे गुरुजन मला स्टाफ रूममध्ये दिसतेत का हे पाहण्यासाठी मी स्टाफ रूमकडे जायचो. एकदा मध्ये जायचो, पाहायचो. कधीतरी साळुंके सर दिसायचे, शिंदे सर वगैरे रिटायर झालेले होते. पण तो एक माझा साठी छान अनुभव आहे, सुंदर आहे. मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो, हे पहा, मी माझ्या विद्यार्थ्यांना बोलताना हमेशा म्हणतो की तुम्ही शाळेची पायरी चढताना आपल्या एकदा युनिफॉर्मकडं बघायचं, आपल्या युनिफॉर्मकडं बघायचं आणि त्याचं सांगायचं सगळ्यांना, आपल्या मनामध्ये ठरवायचं, आपला युनिफॉर्म घालायचा आणि एका मोठ्या आरशासमोर जाऊन उभं राहायचं आणि आपण कसे दिसतो हे पाहायचं.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक उत्तम शिक्षण कसं मिळेल यासाठी शिक्षण महर्षी शेषराव आप्पा शिंदे यांच्या पुढाकाराने आपेगावसारख्या या गावात ही संस्था सुरू झाली आणि बघता बघता गरीब गरजू होतकरू विद्यार्थी यात शिक्षण घेऊ लागले आणि शेतकऱ्यांची मुले आज आपलं नाव लौकिक करताना वेगवेगळ्या क्षेत्रात दिसून येत आहेत. तसेच या ठिकाणी गुरुजन वर्ग अतिशय चांगला लाभला, त्यांनीही सुंदर मार्गदर्शन केले. यावेळी काही गुरुजनांनी आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे.
माजी विद्यार्थी मेळावा गेट टुगेदर हा अगदी अनोखा कार्यक्रम माझ्या माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केला, याचा खरोखरच मला आज सार्थ अभिमान वाटतो. आजच्या एवढ्या ह्या आनंदाच्या क्षणी आठवण येते प्रामुख्यानं आप्पांची आणि काही माझ्या सहकार्य मित्रांची. रिटायर झाल्यानंतर सुद्धा मी ज्या ज्या वेळेला शाळेला कधीतरी भेट द्यायचो तेव्हा आप्पा ऑफिसमध्ये असायचे. खरोखरच आप्पांच्या वाणीमध्येच एवढं प्रेम होतं, त्यांच्या वाणीमध्येच इतकी आपुलकी होती, एवढा जिव्हाळा होता, एवढं आपलेपण होतं. समोर बसलं तरी वाटायचं कुणाचा तरी मायेचा हात आपल्या पाठीवरून फिरतोय.
माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जो कार्यक्रमाचे आयोजन केले होते यात तब्बल 23 वर्षानंतर एकत्र येऊन माजी शिक्षकांचा सत्कार केला. यावेळी शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
खरं म्हणजे महाराजांनी लढायसारखंच केलेलं आहे. आणि तुम्ही जे या ठिकाणी जे आलेलं आहोत त्याचं कारण एक आहे की ह्या असणाऱ्या संस्थेचं ब्रीदवाक्य तसं आहे, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास चुका म्हणे. अशा प्रकारचा अभ्यास तुम्ही केल्यामुळं या ठिकाणी सगळं आम्हाला बोलवलं, आमचं कौतुकसुद्धा चांगल्या प्रकारचे केलं. कारण का आताच सांगितलं की बाबा या ठिकाणी आईवडिलाची असणारी सेवा करायला पाहिजे किंवा आज दिन आहे त्या पद्धतीनं गुरु आणि आईवडील समान असतात. अशा प्रकारचं कार्य तुम्ही चांगल्या प्रकारचं केलेलं आहे बरं का. या ठिकाणी असाध्य ते साध्य करिता सायाचं कारण अभ्यास तुका म्हणे. आणि याच नंतर ही झाल्याच्या नंतर पुढली बात अशी आहे की याजसाठी केला होता टहास, शेवटीचा दिवस गोड नाही बरं का, आजचा दिवस गोड व्हावा अशा प्रकारचे असणारे आम्हाला एवढा आनंद झाला की या ठिकाणी विद्यार्थी, माझी तर लय भाग्य मोठं आहे माझं, त्याचं कारण एक आहे, या आप्पानी 8वीपासून ती पेन्शनपर्यंत पूर्ण आप्पानी पाहिलेलं आहे. म्हणजे नुसतं तेवढंच नाही पाहिलेलं, मग आता त्यांच्या कुठवर कौतुक करावं ही सुद्धा कमी आहे.
अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सहसचिव वर्षा शिंदे यांनीही या कार्यक्रमाचे कौतुक केले.
आणि ज्यांच्यामुळे आज माझी एक स्वतंत्र ओळख झाली ते म्हणजे आप्पा. त्यांना स्मरून आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संस्थेचे सचिव साहेब आणि त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले आजी माजी सर्वच विद्यार्थी यांचं पुन्हा एकदा या तुमच्या शाळेमध्ये मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण एक भावनिक क्षण सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सादर झाला किंवा सगळ्यांनाच वाईट वाटलं आणि त्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देते.
या शाळेत आल्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात जाऊन बेंचवर बसून वेगळाच आनंद घेतलाय. त्यांनीही आनंद व्यक्त केला.
मी सध्या व्यवसाय करते, स्वतःचा आहे शिलाई मशीनचा. मुलींना 7 क्लास पण घेते आणि शिलाई पण करते. मी फक्त माझं अर्चना म्हणते तसं सगळ्यांना बोलायचं आहे, 2 मिनटं सांगाल. मी काही मित्रांसाठी 4 लाईन लिहिल्यात आणि स्वतःसाठी 4 लाईन. आधी स्वतःचं सांगते, नंतर मित्रांसाठी सांगते. सब मतलब से ढूंढते हैं मुझको, बिन मतलब आए तो क्या बात है. अच्छी सूरत पे तो मरने वाले लाखों मिलेंगे, अच्छी सीरत पे मरने वाले मिल गए तो क्या बात है. किताबों के पन्नों को पलट कर रोज़ यूँ सोचती हूँ, काश मेरी ज़िंदगी भी पलट जाए तो क्या बात है. रोज़ ख्वाबों में देखती हूँ, रोज़ ख्वाबों में देखती हूँ, हकीकत में मदीने पहुँच जाऊँ तो क्या बात है. हे माझं स्वतःचं स्वप्न आहे आणि मी
आहे स्वाती विश्वास थोरात. माझं सासर धारूर तालुक्यातील पांगरी आहे. माझं 11वी 12वी पण इथंच झालं शिक्षण. 12वीनंतर माझं फर्स्ट इयर अंबाजोगाईला झालं. फर्स्ट इयर झाल्यानंतर माझं लग्न झालं. माझं लग्न पण इथंच झालं या शाळेत. <laughs> लग्नाच्या पण भरपूर आठवणीत शाळेत माझ्या.
राव थोरात, सासरचं नाव गोदावरी रंगनाथ तट. मी या शाळेत पहिलीपासून होते. जय जय किसान विद्यालय आपेगावमध्ये पण होते आणि जिल्हा परिषदला पण होते. ही
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक उत्तम शिक्षण कसं मिळेल यासाठी शिक्षण महर्षी शेषराव आप्पा शिंदे यांच्या पुढाकाराने आपेगावसारख्या या गावात ही संस्था सुरू झाली आणि बघता बघता गरीब गरजू होतकरू विद्यार्थी यात शिक्षण घेऊ लागले.
आपल्या शाळेचे विद्यार्थी 1993-94ची बॅच यांनी सर्वप्रथम हा निर्णय घेतला आणि हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार. यामध्ये अगोदर थोडंसं मागं 2-3 महिन्यापूर्वी एक विषय झाला होता. राजाभाऊ टिळक, राजाभाऊ तट, मुन्ना महाराज, गावातले दोघं तिघंजण भेटले आणि नंतर थोडंसं जरा मध्यंतरी काही पुन्हा विषय झाला नाही. मला वाटलं कार्यक्रम होतो का नाही, काय होतो काय की आता हे विद्यार्थी आहेत, आपण मागं लागणं बरोबर नाही, पण त्यांच्याकडून यायला पाहिजे असं मी त्यांच्यावर सोपवलं होतं. परंतु शाळेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, या शाळेतून शिकलेले विद्यार्थी कुठलीही एखादी योजना मन त्यांनी ठरवलं तर ते साध्य करणार हे मला खात्री होती आणि अखेर हा आपला मेळावा या ठिकाणी सक्सेस झाला. याबद्दल खरोखर मला मनापासून आनंद झाला.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर सूत्रसंचालन अर्चना ढगे यांनी केले. आभार भारत मदने यांनी मानले.
मित्र अनिल अनंतराव शिंदे हा आपल्यामध्ये इथे नाही उपस्थित आणि हा जो मित्र आहे हा डबल मित्र होता माझा, अनिल शिंदे आणि दत्ता खोगरे. मी इयत्ता पहिलीला पण इथं ॲडमिशन घेतलं होतं जिल्हा परिषद शाळेला, त्यावेळेला आम्ही तिघंजण क्लासमेट होतो आणि पाचवी सहावी सातवीला गोदावरी पण होती, बरोबर आहे. तर असे आम्ही डबल क्लासमेट. आणि धनंजय आपलं प्रमोद केसरे हा इथं दहावीला आला होता, पण त्याचा लहाना भाऊ माझा कॉलेजचा खोलेश्वर महाविद्यालयाचा क्लासमेट. म्हणजे अशा काही ऋणानुबंध इकडले तिकडे तिकडले इकडे आहेत. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी खो खो फार चांगला खेळायची, अशी रनिंग करायची ती का शिवायला आलं का असं खाली वाकायची आणि पुढं निघून जायची. मंदा पण तशीच होती. आणि मग या ज्या सगळ्या आठवणी आहेत, हे जे सगळे ऋणानुबंध आहेत हे आपल्या सोबत आहेत.
यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जय किसान विद्यालयाचे 93-94 वर्षातील विद्यार्थ्यांनी ग्रुपने परिश्रम घेतले. अतिशय कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आजी माजी शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.